श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज अश्विन शुक्ल प्रतिपदा म्हणजे आज देव देव बसव बसवणे म्हणजे आपण दुर्गा माताची स्थापना करतो किंवा नवरात्र सुरू होतं, त्या नवरात्रीतले आज आपण देव बसवणे म्हणजे घट बसवणे घट बसवणे. तर हा मी बघा घट बसवलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. हा बघा घट, हे मी खाली एक चौरंग मांडलेला आहे, त्याच्यावरती लाल वस्त्र हातरलं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यात एक ताट ठेवलं आहे, त्या ताटावरती मी पत्रावळी ठेवली आहे. त्या पत्रावळीवरती मी माती वावरी म्हणजे माती घातलेली आहे. त्या मातीत मी धान्य मिसळलं आहे आणि मी त्याच्यावरती हा घट पाण्याचा भरून ठेवला आहे. त्याला मी लाल धागा बांधलेला आहे आणि त्याच्यावरती मी हे बघा आंब्याचा ढाळा ठेवलेला आहे, आंब्याची पाने घातलेली आहेत, त्याच्यात मी पाणी व भरलेलं आहे त्या घटात. त्या घटात पाणी भरलेलं, त्या घटामध्ये एक सुपारी, पैसा, दुर्वा, एक फूल, हळदी कुंकू आणि अक्षदा ह्या घालायच्या असतात. आणि नंतर मग त्याच्यावरती हा आंब्याचा ढाळा ठेवून त्याच्यावरती हा नारळ नारळ ठेवून नारळाला हळदी कुंकू लावायचं. आणि ही माळ पहिली आज म्हणजे खाऊच्या पानांची, नागवेलीच्या पानांची ही माळ असते. मग ही पाच पानांची माळ मी केलेली आहे. आणि ही बघा माळ मी अशी इथं वरती हुक अडकवून, म्हणजे आता सध्या म्हणजे कुठं हुक अडकवलेलं वगैरे कुणाच्यात हे नसते, देवारा नसेल किंवा अडकवण्यासाठी काही नसेल तर असा हुक आणून चिटकवून तुम्ही त्याच्यावरती अडकवू शकता. असं हे बघा मी असं देव बसवण्याचा हे कार्यक्रम केलेला आहे. देव बसवणे किंवा देव प्रतिष्ठापना किंवा घटस्थापना, हा घटस्थापना हा शब्द आपल्या इथं प्रचलित आहे. तर आपण हे आपल्या कुलदेवतेला कुलदेवता स्वरूप मानून आपण हा घटस्थापना करतो किंवा कोण देवी स्वरूप मानतं, कोण दुर्गा माता स्वरूप मानून देव्याचं देवीचं घटस्थापना करतात किंवा कोण कुलदेवता आपली कोण असेल ती कुलदेवतेची स्थापना करतात, याला घटस्थापना म्हणतात. ही नऊ दिवस हा घटस्थापनेचा नऊ दिवस असतात. घटस्थापना नऊ दिवस असते. ह्याच्यातील हे धान्य पेरलेलं असतं ते उगवतं. मग तिथं आपण तिथं उगवल्यानंतरच त्याला म्हणतात आपण काय की देवी प्रसन्न आहे आपल्यावर, आपल्या धनधान्याची समृद्धी आहे, आपल्यात सगळं चांगलंच होणार आहे, असं हे भावना असते आपली, म्हणून त्याच्यात ते धान्य उगवायला आपण ठेवतो. आणि मग हे असं बघा, तर ते आपण नऊ दिवस नवरात्रांतर आता सात दिवस असतं. सातव्या दिवशी आपण ते कडाकणी करून बांधतात. कडाकणी म्हणजे काय आपण म्हणतो थोडक्यात इकडं मालपुवा म्हणतात, कोण कोण कडाकणी म्हणतात. तर ते कडाकणी बांधतो. नंतर सातव्या दिवशी, परत आठव्या दिवशी आपली महा अष्टमी असते. महाअष्टमीचा पण उपवास असतो. महाअष्टमीचा उपवास केल्यानंतर त्या दिवशी कोण कोण नऊ दिवसाचं नवरता नवरात्र असतं, ते आठव्या दिवशी संध्याकाळी धपाटी, कडाकणी, उसळ ह्याच्यावरती वडी वगैरे करून ह्याच्यावरती सोडतात. आणि कोण कोण सकाळी नवव्या दिवशी सकाळी घटस्थापना केलेली असते, ती घट उठवायचं म्हणजे देव उठवणे. मग देव उठवण्याचा कार्यक्रम हा नवव्या दिवशी असतो. मग त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य करतात आणि मग आपण पुरणपोळीचा नैवेद्य करून त्या दिवशी देव उठवतात, त्या दिवशी उपवास सोडतात. आणि असा हा बघा नऊ दिवसाचा कार्यक्रम. दहाव्या दिवशी दसरा असतो. मग नऊ दिवस हे आपले घटस्थापना झालेली असते, नवव्या दिवशी आपण उठवतो. तर या तर या उपवास करण्याची पद्धत कशी असते, तर आज आज पहिला दिवस आहे, तर पहिल्या दिवशी पाणीसुद्धा पित नाहीत. कोण कोण एक दिवस पूर्ण रात्रभर पूर्ण पाणीसुद्धा पित नाहीत. उद्या सकाळी देवाचं तीर्थवणी घेऊनच देवाचं तीर्थवणी घेऊनच मग उपवास म्हणजे फराळ करतात. कोण कोण काय करतात की आज दिवसभर काही घेणार नाहीत, संध्याकाळी चार पाच वाजता सगळे देव बसले की मग नंतर पुन्हा चहा पाणी वगैरे घेतात असा. आणि नऊ दिवस पूर्ण उपवास असतो. कोण तिखट मीठ खात नाही, कोणाच्या तिखट मीठ खातात, पण आमच्याकडे तिखट मीठ खात नाहीत. आमच्याकडं रताळं, केळी, सफरचंद आणि खजूर एवढंच खातो आम्ही. आणि गोडच खातात, मीठ खायचं नाही. आणि मग कोणाकोणाच्यात खिचडी खातात, मीठ तिखट मीठ घातलेली वगैरे असं पण करतात उपवास. आणि कोण कोणाला निभत नाही ते काय करतात, तर आजच्या दिवसाचा उपवास करायचा पूर्ण निरंकार, किंवा चहा वगैरे संध्याकाळी घ्यायचा आणि उद्या सकाळी नंतर आपण तो उपवास सोडायचा आहे, हे आपण अन्न खायचं, फक्त शाकाहारी राहायचं नऊ दिवस. आणि मग उद्या जेवल्यानंतर परत आपण महाअष्टमी दिवशी उपवास करायचा. तो महाअष्टमी दिवशी एक उपवास करायचा, तो पण फळ फळाव खाऊनच करायचा, रात्री पण सोडायचा नाही. तो नवमी दिवशी देव उठतानाच सोडायचा, पोळ्या केल्यानंतर त्या पोळ पुरणपोळीवर उपवास सोडायचा, असा पण आपण उपवास करू शकतो. तर अशी ही बघा उपवासाची पद्धत आहे. तर तुम्ही कोणता उपवास करू शकता तो तुम्ही करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दुर्गा माता की जय, बाळसिद्धनाथ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.